स्वर्गीय santoshji deshmukh यांच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी ऐतिहासिक अशा मुंबई शहराच्या आझाद मैदानावरती आपण सर्वजण या ठिकाणी या शासनाचा निषेध करण्याकरता त्यांच्या मारेकऱ्यांना शासन झालं पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नैतिक जबाबदारी स्वीकारून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील जे हस्तक आहेत त्यांनी ताबडतोब पाय उतार स्वतःहून झालं पाहिजे, नाहीतर आमचा हा सरपंच आता खवळायला सुरुवात झालेला आहे. निश्चितपणानं यांना त्यांच्या विभागामध्ये नव्हे तर कुठेही महाराष्ट्रामध्ये फिरू दिलं जाणार नाही. ही या ठिकाणी जावळी तालुका सरपंच परिषदेच्या वतीनं मी या ठिकाणी गवाही देतो. santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे जे या गुन्हेगारामध्ये हस्तक आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी या सरपंच परिषदेच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंत्री असू द्यात, कोणी पुढारी असू द्यात, कोणी असू द्यात, यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा करण्याची हिंमत कुणी करणार नाही. सरपंचांना धमकवण्याची पद्धत, धमकवण्याचं काम कुणी करणार नाही. अशा पद्धतीची शिक्षा आपल्या माध्यमातून झाली पाहिजे. मला विनंती आहे ग्रामविकास मंत्र्यांना देखील की आपण याची गांभीर्यानं दखल घ्यावी. मुख्यमंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री सर्वजण आपण एकदम जवळचे आहात. आमचे शिवेंद्र बाबा देखील मंत्री आहेत, त्यांच्या जवळचे आहेत. बाबांना देखील या माध्यमातून आम्ही विनंती करतो, बाबा आमच्या सरपंच परिषदेसाठी म्हणजे सातारा जिल्ह्यातले 4 मंत्री आहेत, चारही मंत्र्यांना आम्ही त्यावेळेलाच निवेदन केले. दत्ताभाऊ, सरपंच परिषदेमध्ये सातारा जिल्हा हा कायम सरपंचांसाठी भांडण्यासाठी असेल तिथं बीड असू द्या, लातूर असू द्या, इकडं उस्मानाबाद असू द्या, कोल्हापूर असू द्या, कायम अग्रेसर राहिलेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही सर्वजण भांडण्यासाठी, सरपंचांच्या हक्कासाठी कायम आणि कायम आनंदराव आमचे कार्याध्यक्ष म्हणजे सरपंच परिषदेचे प्रमुख याच्यात आहेत. आम्ही सर्वजण या पद्धतीनं काम करत आहोत, तुमच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. जर आज सरकारनं आपली या कामाची जर दखल घेतली नाही दत्ताभाऊ, तर हे आंदोलन आपल्याला तीव्र करायचं, कशा पद्धतीनं करायचं याचं नियोजन तुम्ही करा. पण आपण सर्व आपला सर्व सरपंचांच्या माध्यमातून सरकारला आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर या गोष्टीची दखल घ्यावी. या आपल्या santosh deshmukh यांच्या कुटुंबियांचं त्यांचं भविष्य सुरक्षित होण्यासाठी योग्य त्या प्रकारची कार्यवाही आपल्याकडून झाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयाचा निधी मिळाला पाहिजे. त्यांच्या मुलींना किंवा त्यांच्या मुलांना जे आहेत त्यांना शासकीय सेवेमध्ये दाखल केलं पाहिजे आणि त्यांचं भविष्य हे सुरक्षित केलं पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या सरपंचांना काम करताना कोणत्याही प्रकारची भीती मनामध्ये राहणार नाही. अशा पद्धतीचं काम झालं पाहिजे. सरपंचांना काम करत असताना भीती वाटू नये किंवा त्यांना अधिकार दिले पाहिजेत. जर या कामामध्ये अडथळा केला, अशा पद्धतीची धमकी कोणी दिली तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सरपंचांना किंवा त्याचा अधिकार सरपंचांना दिला पाहिजे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या आपले अध्यक्ष ज्या मागण्या आहेत ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. परंतु आज जी सुरक्षितता सर्वात महत्त्वाचा, मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की सरपंचांच्या मनात तुमच्याविषयी आदर आहे, हा आदर कायम राहावा आणि कायम राहावा याच्यासाठी जी आज असुरक्षितता आमच्या मनामध्ये निर्माण झाली आहे ही असुरक्षितता कुठेतरी थांबली पाहिजे आणि आपला आदर असाच राहावा यासाठी आपण योग्य तो निर्णय घ्यावा, ही या निमित्त आमची अपेक्षा. धन्यवाद.
बीडमध्ये ते पुन्हा महाराष्ट्रात कुठेच होऊ नये त्यासाठी आपण सर्व सरपंच बंधू आणि भगिनी आपण सर्व आज खेड्यापाड्यातून आलेलो आहोत. मी सरपंच भामगर विजय सावले, तालुका जावली, जिल्हा सातारा. आणि आमचे सर्व सरपंच बंधू दोन गाड्या भरून आज गावावरून मुंबईला आलेले आहेत. तर मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करू इच्छितो, या जो आता हा एल्गार पुकारलेला आहे ही फक्त झलक आहे आणि जर आमच्या बंधूंना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमची सदस्य बॉडी असेल, आम्ही पूर्ण ताकदीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताकदीनं उतरू. आणि हे सरपंच, तुम्ही सरपंचांना कमी लेखू नका. एक सरपंच हा आपल्या गावचा प्रतिनिधी असतो आणि त्या सरपंचाने जर ठरवलं तर काही होऊ शकतं. आज आमच्या बंधूंना, santosh deshmukh आंना, त्यांच्या कुटुंबियांना जर न्याय मिळाला नाही आणि ह्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली नाही आणि त्यांच्या पाठीमागे जे असणारी अदृश्य शक्ती आहेत, कोण जे आका आहेत, धस साहेबांनी सांगितलं, ह्या आकांना पण घेतलं पाहिजे पुढं. ह्या सर्वांना जर आपल्या शासनानं शासन नाही केलं तर आता तर निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. आमचे डेप्युटी कमिशनर शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमचे आमदार, यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या सरपंच परिषदेच्या वतीनं आमचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु मी आता ऐकलं, आमच्या बंधूंनी सांगितलं की फक्त OSD येऊन गेले आणि या प्रशासनाला जर जाग यायची असेल तर OSD येऊन चालणार नाही. या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आलं पाहिजे. आमच्या तालुक्याचे उपमुख्यमंत्री आहेत आमचे, त्यांनी देखील आलं पाहिजे, अजितदादांनी पण आलं पाहिजे. कारण ही जी निवडणूक आपण जिंकलेली आहे या सर्व सरपंचाच्या ताकदीवरच जिंकलेली आहे आणि इथून पुढे निवडणूक होणार आहेत अजून. जर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असाल तर ह्याचे परिणाम 100% तुम्हाला भोगावे लागतील आणि या ठिकाणी तुम्हाला आल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आज जरी इथं सरपंच 1000-2000 सरपंच आहेत, आजूबाजूला इथं उन्हामध्ये ऊन जास्त असल्यामुळे लोक थोडी आजूबाजूला बसलेली आहेत आमची मंडळी, पण आम्ही हटणार नाही, कारण आम्ही शेतकरी आहोत आणि ही सगळी शेतकरी बंधू या आझाद मैदानावर आलेले आहेत. त्यासाठी यांचा आमची जी काय मागणी आहे त्या सर्व मागण्या आमच्या तुम्ही पूर्ण केल्या पाहिजेत आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. अन्यथा आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात असंच आंदोलन मोठ्या प्रमाणे उभं करू. जसं आंदोलन आज बीडमध्ये होत आहे त्याप्रमाणे सगळी आंदोलनं होतील आणि त्यानंतर ही सरपंच जी लॉबी आहे थांबणार नाही. मी सरपंच परिषदेच्या सर्व सभासदांना विनंती करतो की आज आपण आम्हाला इकडे बोलवलं त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि हा न्याय आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सर्वांनी लढलं पाहिजे. आपण सर्वजण लढूया आणि या आपल्या santosh deshmukh या भावाला, बंधूला न्याय मिळवून देऊया. धन्यवाद.
ठेवलेला आहे. ज्या डोळ्यांनी santosh deshmukhांनी आपलं गाव सुजलाम सुफलाम व्हावं असं त्यांनी स्वप्न पाहिलं, त्या डोळ्यावर अक्षरशः फायटरने मार केला गेला. आपण पाहिलं असेल की टीव्हीवरती किती मोठे हत्यारं जप्त केलेत. santosh deshmukh एक ही घटना घडायच्या आधी भाऊ माझ्याकडे आले होते. 15 म्हणजे साधारण त्यांचे भाऊ आणि केज तालुक्यातील एक 20-25 सरपंच आले होते आणि मला माझ्या गावाकडे आणखी भाऊ काही चांगलं करता येईल का असं मला त्यांनी म्हणलं. म्हणजे इतकं गावाविषयी कळकळ असणारा माणूस, पण त्यांची जी हत्या झाली ती अत्यंत गंभीर, म्हणजे पंचायत राजमध्ये अशी प्रकारची हत्या यापूर्वी कधीच झाली नसेल. या हत्येचा निषेध करण्यासाठी आणि आणखी सरकारला या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत, ज्या वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जातं त्यांच्यावर आणखी 302चा गुन्हा अद्यापर्यंत दाखल झालेला नाही. त्यानंतर वाल्मिक कराड किंवा ह्यातले जे आरोपी आहेत 20-25 दिवस फिरत होते, त्यांना ज्यांनी सहकार्य केलं ज्यांनी त्यांना मदत केली त्या लोकांवरही अद्यापर्यंत त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमच्या सरपंच परिषदेची मागणी आहे. बीड जिल्ह्याचा बिहार झालाय अशा प्रकारचं सध्या वातावरण आहे. आता सदाभाऊ खोत आपल्या समोर बोलले. भाऊ ज्यावेळेस केजचे सरपंच माझ्याकडे आले, याच्यात केजचे सरपंच आहेत, ते म्हणले की आम्हाला काम करणं मुश्किल झालंय. अशा प्रकारची गुंडागर्दी आमच्या त्या ठिकाणी सुरू आहे. आणि मी या ठिकाणी जाहीर तुमच्या काही लोकप्रतिनिधीचा सरपंच परिषदेच्या वतीनं अभिनंदन करीन की तुम्ही हा मुद्दा, तुम्हाला धन्यवाद देईन की हा मुद्दा तुम्ही सभागृहामध्ये मांडला. त्यात छत्रपती संभाजीराजे आहेत, आमचे माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी हा प्रचंड मुद्दा त्या ठिकाणी उचलून धरला. संदीप क्षीरसागर आहेत, प्रकाशदादा आहेत, अभिमन्यू पवार आहेत, अंबादास दानवे आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, विजय वडेट्टीवार आहेत आणि सदाभाऊ खोत यांच्याबरोबर तर सरपंच परिषद नेहमी खांद्याला खांदा लावून काम करते. आम्ही कराड ते मुंबई मोर्चा काढला होता सरपंचांच्या मागण्यावर. 3-4 हजार सरपंच आणि रयत क्रांतीचे कार्यकर्ते त्या मोठ्या प्रमाणात होते. त्यावेळी आम्ही सरपंचाच्या काही मागण्या केल्या होत्या. पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, धसांना तुम्ही ग्रामीण भागात सरपंच राहिलेले आहात. मी तुम्हाला या ठिकाणी एक विनंती करणार आहे की कुठल्याही सरपंचावर हल्ला झाला, ग्रामसेवकावर हल्ला झाला तर 353चा गुन्हा दाखल केला जातो. परंतु एखाद्या सरपंचाला जर मारलं तर त्या सरपंचाच्या बाबतीत सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, 353चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आपल्या या वतीने करतो. धनंजय मुंडे यांच्याकडे संशयाची सुई गेली जाते, अनेक ठिकाणी त्यांचं नाव घेतलं जातं. मग असं काय घडलं? मी म्हणतो कुणी त्यांचा राजीनामाच मागू नये. धनंजय मुंडेंनी मोठ्या मनाने येऊन म्हणलं पाहिजे की लोकात एवढा रोष निर्माण होत चाललाय, ओबीसी मराठा वाद निर्माण होत चाललाय. आता मोकर ज्यांनी हत्या केली त्याच्या समर्थनार्थ काही लोक, काही गुंडगिरी करणारे लोक उतरत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्रात नाही. त्यामुळं हे जर कुठं थांबवायचं असेल तर मी धनंजय मुंडेंना आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना सरपंचाचं पाठीराखं समजलं जातं, आमच्या अनेक मागण्या त्यांनी मान्य केल्या, पण आज सकाळपासून आम्ही उन्हात बसलेलो आहोत. आतापर्यंत शासनाचा कुठलाही प्रतिनिधी आमच्याकडे आला नाही. हे जर होणार असेल तर राज्यात मग सगळे सरपंच गावागावात जाऊन, आम्ही आमच्या गावात जाऊन आमच्या गावात सुद्धा एका फेऱ्या काढू किंवा आमचं त्या ठिकाणी निषेध म्हणून एक गावात मोर्चे काढल्या जातील, अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगतो. निषेध मोर्चे आम्ही गावात काढू. त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांनी यात काही चांगले निर्णय घेतले, मी त्यांचं म्हणजे कौतुकही करील. परंतु जर तिथली खरी बिहार आमच्या बीडचा संपवायचं असेल, अनेक लोक, अनेक मुलं हे ह्या शस्त्र परवाने घेऊन धडाधड धडाधड गोळ्या झाडायला लागलेले आहेत. पण हे कुठे घेऊन चाललाय ते महाराष्ट्र आपण, हा कुठेतरी थांबला पाहिजे. santosh deshmukh यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यांची डेड बॉडी ताब्यात घ्यायला मी तिथं होतो, रस्ता रोको करायला मी तिथे होतो. पण इतकी वाईट घटना होती, त्या प्रत्येक जखमा आजही माझ्या डोळ्यासमोर दिसतात. म्हणजे प्रत्येक सरपंचात एक खतखत आहे, ही खतखत कुठेतरी संपली पाहिजे. म्हणून सरपंच परिषदेने या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. आपण सत्तेतले आमदार आहात, भाऊ तुम्ही पण आहात आणि धसांना आहेत, आमची ही मागणी त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवली पाहिजे. जर गावचे सरपंच प्रचंड मताने सरकारला आम्ही निवडून दिले सगळ्यांनी, मग तुम्ही जर गावचा प्रमुख जो गावचा गावगाडा चालवणार असतो, 18 प्रगट जातीच्या माणसांना घेऊन बरोबर चालणार असतो, गावात कोणी माणूस मेला तर त्याचा सरण रचायला सुद्धा सरपंच असतो, दवाखान्यात घेऊन जायला सरपंच असतो, आणि मग एवढं सगळं करत असताना इतकं महाराष्ट्रात वातावरण आणि एवढा जातीवाद जर होणार असेल तर पुढं सरपंचांनी काम कसं करायचं? santosh deshmukh फक्त एका दलिताच्या मुलाला वाचवायसाठी गेले होते, ते काही एखादा मराठा समाजाला वाचवायला गेले नव्हते. त्यामुळे जातीचे मुद्दे याच्यात आणले नाही पाहिजेत. इथं पक्ष नाही, इथं जात नाही, इथं सगळ्या पक्षाचे सरपंच आले, विविध जिल्ह्यातून आले. तरी या सर्वांना माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही या प्रकरणामध्ये सखोल चौकशी केली पाहिजे. धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा ही चौकशी पूर्ण होईपर्यंत घेतला पाहिजे आणि वाल्मिक कराड यांच्यावर 302चा गुन्हा दाखल पाहिजे. त्यांनी यातून सगळे सह आरोपी आहेत, त्यांना ज्यांनी मदत केली त्यांनाही या गुन्ह्यात अडकवलं पाहिजे. तर बीडचं हे सगळं संपणार आहे. बीडमध्ये काही संतोष देशमुखांचाच खून नाही झाला, अनेक खून झालेत, पण ते किती उजेडात आलेत किती नाही आले ह्याचा सुद्धा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. त्यामुळे मी सरकारना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्याच्या सरपंच परिषदेच्या वतीनं विनंती करणार आहे की आमच्या संतोष देशमुखांचा जो प्रत्येक गाव आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. santosh deshmukh यांच्या कुटुंबियाला 50 लाख रुपयाची मदत केली पाहिजे आणि santosh deshmukh यांच्या पत्नीला शासकीय नोकरी दिली पाहिजे. यासह आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांचं निवेदन आम्ही सरकारला दिलेलं आहे, त्या निवेदनाची दखल निश्चित घेईन ही अपेक्षा आहे. आणि जर नाही निश्चित त्याची दखल घेतली गेली तर हे सर्व विविध पक्षाचे सरपंच आहेत, आम्ही गावात मग सरपंच म्हणजे सरकारविषयी काय सांगणार आहोत हे तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही. त्यामुळं आमच्या या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे अशा प्रकारची विनंती आम्ही सर्व सरपंचाच्या वतीने सरकारला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो का दिसत नाही? आणि सरपंच हा प्रमुख गाभा आहे राजकारणाचा, डेव्हलपमेंटचा, सगळ्या गोष्टीचा. एक सरपंच मागं हटणं ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. हा असा एक उपक्रमशील सरपंच होता की जो 100% मी त्या परिसरात माहिती घेतली, तो 101% तो त्या परिसराचा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होऊ शकला असता, एवढा तगडा संतोष होता. आणि गुन्हा काय, तर तुम्ही मागितलेली 2 कोटीची खंडणी त्याला तो आडवा आला, कारण त्याच्या गावच्या दलिताच्या पोराला मारलं वॉचमनला, म्हणून त्याला मारू नका म्हणायला गेला, एवढंच एक चूक आहे त्याची, दुसरी कसल्याही प्रकारची चूक त्याची नाही. म्हणून हे जे त्याला मारलं गेलेलं आहे, अतिशय ब्रुटली मारलं गेलंय, अतिशय निर्घृण खून, जेवढे काही शब्दकोश आहेत आपल्या मराठीत हे सगळे, आणि आता एक एक गोष्ट पुढे यायला लागली. मी तर ते अगोदरच सांगितलं होतं, त्याच्या मारहाणीचं चित्रीकरण केलं यांनी, व्हिडिओ कॉल केलाय आणि दुसऱ्याला दाखवला, बघा ह्याला कसं मारतोय आम्ही. तो विव्हळतोय, ओरडतोय आणि पाण्यासाठी भीक मागतोय. आणि तो काय म्हणत होता, बाबा मी कोणाचंच नाव सांगणार नाही, माझ्या गावाला नाव सांगणार, आता बास करा, मारू नका. तरी सुद्धा वरून मारत होती. या लोकांना हे किती बेभान झाले होते मारणारे. आणि या लोकांचे जे आका आहेत, यांना जे सांभाळणारे, हे 100% हे 302 मध्ये येणारच आहेत. तुम्ही आम्ही म्हणलो नाही म्हणलो तरी बी ऑटोमॅटिक येणार आहे. जे येणार आहेत ते 302 मध्ये घेतले पाहिजे, यांना मोका लागला पाहिजे. आणि 10 लक्ष रुपयाची माननीय मुख्यमंत्र्यांनी, मी तुमच्या सर्वांच्या समोर माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार मानणार आहे की जे जे सभागृहामध्ये मी जेवढ्या मागण्या केल्या तेवढ्याच्या तेवढ्या मागण्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केल्या. एक मी पहिली मागणी केली होती की याला कोणालाही सोडलं नाही पाहिजे, त्यांनी स्पष्ट सांगितलं यात कोणालाही सोडणार नाही. SIT स्थापन केली पाहिजे, IG लेवलची SIT स्थापन केली. 10 लक्ष रुपयाची मदत केली पाहिजे, ती 10 लक्ष रुपयाची मदत त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे तर आम्ही त्याच्यामध्ये आणखी वाढ करण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलू. आणि महत्वाचं काय की अशा केसेस मला स्वतःला अनुभव आहे की आता आपण फार रोषात आहोत, रागात आहोत, पण कालाय तस्मै नमः, काळ काही गेल्याच्या नंतर गोष्टी विसरल्या जातात. तर माझं एकच म्हणणं आहे इथं आलेल्या सगळ्या सरपंचांना, कितीही कालावधी जाऊ द्या, संतोष देशमुखला तुमच्या मनातनं विसरू नका, एवढीच माझी प्रामाणिक प्रार्थना तुम्हाला सगळ्याला आहे. मनातून विसरू नका. ती केस जशी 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 पुढे जाईल तसं तसं ही जी आक्रमकता अक्षी आहे, ही आक्रमकता अशीच राहू द्या आणि संतोषच्या कुटुंबियाच्या बरोबर राहण्याची मानसिकता ठेवा. आणि दुसरं, मी स्वतः या सगळ्या आता आज आम्ही उज्ज्वल निकम यांची ऑर्डर कशी निघेल इकडं पाहतोय, कारण एक गावचा सरपंच गेलाय, 27,000च्या वरती ग्रामपंचायती या महाराष्ट्रामध्ये आहे, तमाम महाराष्ट्रामध्ये. तुम्ही एवढे प्रतिनिधी आलाय म्हणजे जवळपास 27,000 ग्रामपंचायतीचे प्रमुख म्हणून तुम्ही इथं आला. त्याला सगळ्यांनीच यावं असा काही नियम नसतो, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात तुम्ही आलात, अतिशय महत्वाची बाजू तुम्ही या ठिकाणी मांडलेली आहे. त्याच्यामुळं यांना मौका लागला पाहिजे, हे 302 मध्ये गेले पाहिजे आणि बिन भाड्याच्याच खोलीमध्ये राहिले पाहिजे. आणि यांना बिन भाड्याच्या खोलीत कुठं ठेवायचे हे सुद्धा मी CM साहेबांना सांगणार. जवळपास नातेवाईक मित्रमंडळी गेलेच नाही पाहिजे.
एकटेच राहिले पाहिजे आणि पूर्ण यांचा तेरे नाम झाला पाहिजे. तेरे नाम पिक्चर बघितला ना तुम्ही, त्याच्यातला जो सलमान खान आहे तशी ह्यांची अवस्था झाली पाहिजे. हे तेरे नाम सारखे पागलवाणी हिंडले पाहिजेत, अशा पद्धतीची यांची अवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि तुम्ही जे इथे आलात खूप चांगली, शासनाच्या वतीने प्रतिनिधी येणारच असतो, येतोच प्रत्येकाला. मी स्वतः ग्रामविकास विभागाला बोलतो की आता तुम्ही पटकन धरणे आंदोलन चालू आहे तिकडे जा, एक प्रतिनिधी त्यांचं निवेदन घ्या, निवेदन सरकारपर्यंत जातं. आणि हे बाहेर पोलीस लोक असतात ते त्यांचं कामच असतं. दत्ताभाऊ तुम्ही म्हणले प्रतिनिधी आला नाही, प्रतिनिधी येणारच, ऑटोमॅटिक येणार. पण त्यांना मी लवकर सांगतो लवकर जा तुम्ही. आणि महिला भगिनी सुद्धा आमच्या या ठिकाणी आल्या. महिला भगिनींना विनंती आहे माझी की तुम्ही आलात खरोखर चांगलं आहे, कारण आता तुम्ही 33% येत आहात आणि भविष्यात जरी 33% असलं तरी निवडून येताना 50% येते बरं का. पण आता ओपन मुळे तसं नसेल होत, मेंबर मधून होतं तेव्हा माझ्या आष्टी मतदारसंघात 72% महिला सरपंच झाल्या, पुरुष फक्त 28%च राहिले होते. आम्ही एक वेळेस कार्यक्रम घेतला तर 72% महिला कंपल्सरी केलं की महिलांना घेऊन या. तर अशी एकंदरीत परिस्थिती. त्या संतोषच्या माय माऊलीच्या मिसेसला नोकरी लावून दिली पाहिजे, कारण नोकरी जर लावली तर उद्या कोणीही तडजोडीला त्या माऊलीकडे गेलं नाही पाहिजे, धनंजयकडे नाही गेलं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियाकडे नाही गेलं पाहिजे. याची संपूर्ण जबाबदारी आपण घेऊ. आणि हे जो राग आहे, हा जो रोष आहे, हा रोष तुम्ही लोकांच्या पर्यंत नेऊन घाला. सरकार त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे. सरकार म्हणण्यापेक्षा राज्याचे मुख्यमंत्री हे त्याच्या बाबतीमध्ये 100% पॉझिटिव्ह आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि बॅरिस्टर AR Antule साहेबांच्या नंतर सरपंचाच्या बाबतीत जर पॉझिटिव्ह कोणता मुख्यमंत्री राहिला असेल तर तो फक्त देवेंद्र फडणवीस. मधल्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी एवढं पॉझिटिव्हली सरपंचाकडे बघितलेलं नाही, तेवढं त्यांनी निश्चितपणे पाहिलेलं आहे. आणि आज संध्याकाळी देशमुखांचं कुटुंब त्यांना मी बोलवलंय, मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट आज मी घालून देणार आहे. आज मला वेळ मिळालाय साहेबांचा, कालच मला निरोप आलाय, आता रस्त्यात आले ते कुटुंब, थोड्या वेळाने येईल इथं आणि संध्याकाळी 7च्या नंतरचा वेळ मला मिळेल. ते कुटुंबाची आणि साहेबांची सुद्धा मी भेट घालून देणार आहे. विजय वाकोडे साहेब त्यांचा डेथ झाली परभणीमध्ये, त्यांचेही कुटुंब हे CM साहेबांना भेटायला येते, त्यांनाही तिथं भेट घालून त्या ठिकाणी देतो आणि आणखी काही मागणी ती पॉझिटिव्हली आपण त्या ठिकाणी करू, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे यातल्या कुणालाही सुट्टी मिळणार नाही. आका असो, आकाचा आका असो, नाहीतर बाका असो, नाहीतर टाका असो, ही सगळीच्या सगळी ही बिन भाड्याच्या खोलीत गेली पाहिजे, एवढा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. आणि सरपंच परिषदेने हे अतिशय जे चांगलं म्हणजे चांगलं मिशन हाती घेतलं त्याबद्दल सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी महाराष्ट्राचे आहेत त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण ज्या ज्या भागातून आलात त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना आणखी जाऊन भेटा की हे याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही चुकीच्या लोकांच्या बाजूने राहू नका, एवढीच विनंती तुम्ही करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.